तर नमस्कार मित्रांनो, आजचा आपला दुसरा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये आपण आपला जो I P O आहे या I P ओबद्दल संपूर्ण ज्ञान घेणार आहोत. तर हा I P O काय असतो? तर मित्रांनो, या I P ओला काय म्हणतात? Initial public offering. Initial public offering म्हणजे काय? ज्यावेळेस कंपनी जी असते ही कंपनी सर्वसामान्य लोकांना आपल्या कंपनीमध्ये शेअर देते किंवा पार्टनरशिप देते, त्यावेळेस त्या कंपनी आपला I P O काढते. म्हणजेच पहिल्यांदाच कोणता तरी इंडिव्हिज्युअल किंवा आपला जो सर्वसामान्य माणूस आहे तो कंपनीमध्ये एक हिस्सेदार बनत असतो, एक मालक बनत असतो. तर मित्रांनो, या कंपनी जी असते ती असते प्रायव्हेट लिमिटेड. जसं की आपण मागल्या व्हिडिओमध्ये पाहिलं की ते प्रायव्हेट लिमिटेड असते, कारण याच्यामध्ये काही प्रमाणातच फक्त आपले जे मालक असतात, म्हणजेच त्याचे मालक एक किंवा दोन जण असू शकतात, म्हणजेच ते एक प्रायव्हेट असते. पण आता हे I P O काढल्यानंतर ते होणार आहे पब्लिक, म्हणजे याच्यामध्ये कोणीसुद्धा ते शेअरला बाय किंवा सेल करू शकते. तर हा जो I P O असते ते I P O आपल्याला समजून घेणे का आवश्यक आहे? सगळ्यात पहिला एक नंबरचा जो विषय येतो तो म्हणजे आपण याच्यामधून पैसे कमवू शकतो. तर ते कसे? तुम्ही आता पाहिलं असेल की बजाज फायनान्सचा सध्या आपला फायनान्स फायनान्सचा I P O आलेला आहे. याच्यामध्ये ते ओव्हर सबस्क्राईब झालेला आहे आणि त्याच्यामधून लोकांनी चिक्कार पैसा कमवला. म्हणजे शंभर पर्सेंटचा जेव्हा ते कंपनी आपल्या स्टॉक मार्केटमध्ये लिस्ट झाली त्यावेळेस शंभर पर्सेंटनी ते वर जो आहे तो प्रॉफिट लोकांना झालेला आहे. तर याच्यामध्ये तुम्ही दोन ते तीन दिवसातच शंभर पर्सेंटचा स्पाइकअप त्यामध्ये घेऊ शकता, म्हणजे दामदुप्पट दोन तीन दिवसात होऊ शकते. ते करण्यासाठी तुम्हाला या I P ओला ॲनालिसिस करणे आवश्यक आहे. तर ते कसं करणार आहोत हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला I P O जो आहे याच्याबद्दल संपूर्ण ज्ञान याच्यामध्ये घेणे आहे. तर सर्वप्रथम जो आहे की जी कंपनी असते ती प्रायव्हेटची पब्लिक होते. आता या कंपनीला आपण ॲनालिसिस कसं करायला पाहिजे की आपण या कंपनीचा I P O घ्यायचा किंवा नाही. तर मित्रांनो, हे कंपनीचा जो I P O असतो, कंपनी I P O का काढत आहे हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. कारण कंपनीला जेव्हा पैशाची गरज असते त्यावेळेस कंपनी आपला I P O काढत असते आणि लोकांना त्यामध्ये पार्टनरशिप देत असते. तर ह्या कंपनीला आपला जो पहिला पॉईंट येतो की कंपनीला पैशाची गरज का आहे, पैशाची गरज का आहे, कंपनीला गरज का आहे हे आपल्याला ॲनालिसिस करणे आवश्यक आहे. तर कंपनीला पैशाची गरज का पडते? एक तर कंपनीला त्याचा प्रोग्रेस करायचा असते, कंपनीला वाढवायचं असते, त्याच्यासाठी कंपनी पैसे का आपला रेस करू शकते किंवा सर्वसामान्यांकडून पैसे घेऊ शकते. एक तर कंपनीवर काहीतरी डेप्ट आहे, म्हणजे त्याच्यावर काहीतरी लोन आहे, लोन सुद्धा आपण याला म्हणू शकतो, त्याच्यामध्ये लोन असू शकते, या गोष्टी असू शकतात. त्याच्यासाठी कंपनीला पैसे पाहिजे आहेत. किंवा एंजल इन्व्हेस्टर ज्याला आपण म्हणतो त्याला कंपनीतून बाहेर जायचं आहे, म्हणजे एखाद्या कंपनीने कंपनी स्टार्ट झाली त्यावेळेसच त्याच्यामध्ये निवेश केलेला आहे, आता त्या त्यांना त्या कंपनीमधून बाहेर जायचं आहे, त्यावेळेस कंपनी आपला I P O काढते आणि त्याची जे स्टेक आहे त्या स्टेकला कंपनी पब्लिकली अवेलेबल करते आणि त्याच्यामध्ये स्टॉकला बाय आणि सेल कर करू शकतो आपण. तर मित्रांनो, कंपनीकडे शंभर पर्सेंट शेअर्स असतात, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण धरू शंभर शेअर जर असले तर ते पंच्याहत्तर पर्सेंटपर्यंत कंपनीचे जे ओनर आहेत हे ओन करू शकतात आणि थर्टी पर्सेंट जे आहेत हे पब्लिकली अवेलेबल करून द्यावं लागतात. असा एक रेशो असतो. कारण काय होते, समजा जर इथे दहा पर्सेंटच पब्लिकली अवेलेबल असलं आणि ओनरकडे नव्वद पर्सेंट असलं तर याच्यामध्ये मॅनिप्युलेट करू शकते ओनर, कारण दहा पर्सेंट शेअरमध्ये बाय आणि सेल करणे खूप हार्ड जाते. तेच जर याच्यामधला काही स्टेक जर समजा ओनरने घेतला तर याच्यामध्ये असं सुद्धा येऊ शकते की कंपनीमध्ये जे शेअर्स आहेत त्याला वन साइडेड रॅलीसुद्धा ते करू शकते. त्यामुळे जे ओनरचे शेअर्स असतात हे क कमीत कमी पंच्याहत्तर ते सत्तर पर्सेंट असायला पाहिजे आणि थर्टी पर्सेंट जे आहेत हे पब्लिकली त्याच्यामध्ये बाकीचे जे इन्व्हेस्टर असतात ते आपण पुढे पाहणार आहोत की जे क मार्केटमध्ये जे असतात लोक त्यांना डी I आयज म्हणतात किंवा एफ I आयज म्हणतात किंवा रिटेलर म्हणतात आणि ओनर असतात. असे चार जण जे आहेत हे मार्केटला चालवत असतात. तर हे जे आहेत याच्यामधले या तीन जणांसाठी हे थर्टी पर्सेंट राहते आणि सेवन्टी पर्सेंट किंवा सेवन्टी फाईव्ह पर्सेंट हे ओनर ओन करू शकते. तर मित्रांनो, कंपनीमध्ये जेव्हा कंपनी आपला I P O काढते त्यामुळेच त्याला आपल्याला ॲनालिसिस का करायला पाहिजे. तर पहिला टॉपिक आपण पाहिला होता की पैशाची गरज का भासते. समजा जर त्याला प्रोग्रेस करायची आहे तर त्याच्यासाठी कंपनी I P O काढत आहे तर चांगली गोष्ट आहे, त्यांना प्रोग्रेस करू शकतात, त्याच्यामधून ते प्रॉफिट कमवू शकतात, तर आपण याच्यामध्ये निवेश करू शकतो. त्याचसोबत आपल्याला पाहायचे असते की जे ओनर आहेत हे कसे आहेत, यांच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो का, यांचा जो मागला रेकॉर्ड आहे हा कसा आहे, हे संपूर्ण आपल्याला त्याच्यामध्ये पाहायचं असते. त्याचसोबत त्यांचे फ्युचर प्लॅनिंग काय आहेत, म्हणजे फ्युचरमध्ये ते काय करणार आहेत, कंपनीला त्यांचे पुढचे प्लॅनिंग काय आहे हे आपल्याला जाणून घेणे आवश्यक असते, जेणेकरून आपण त्यांच्या फ्युचरच्या प्लॅनिंगवरच आपण त्याच्यामध्ये निवेश करत असतो. तर फ्युचर प्लॅनिंग आली त्याच्यामध्ये. त्याचसोबत कंपनीवरचा मागल्ला जे काहीतरी लोन घेतलेला असेल ते त्याचीसुद्धा आपल्याला नॉलेज घेणे आवश्यक आहे किंवा जे लोन आहे हे किती दिवसामध्ये आता ते फेडणार आहेत किंवा किती लोन कंपनीवर आहे, ते जे त्यांचे जे ॲसेट्स असतात, ॲसेट ज्याला म्हणतात, म्हणजेच त्यांच्याकडे असणारी वस्तू असू शकते किंवा त्यांच्या ब्रँडचं नाव असू शकते, हे सुद्धा त्यांचं ॲसेट असू शकते. ते ॲसेट जे आहे त्या ॲसेटपेक्षा हे जे लोन आहे हे जास्त तर नाही आहे ना, हे त्याच्यावर पाहणं आपल्यासाठी जरुरी असते. तर हे सर्व गोष्टी आता आपण पाहू कुठे. तर मित्रांनो, जेव्हा कंपनी आपला I P O काढते त्यावेळेस कंपनीला सेबीकडे, हे जे सेबी आहे, हे हे जे I P O काढतात, हे स्टॉक मार्केट आहे, याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी गव्हर्नमेंटनं सेबी नावाची एक संस्था काढलेली आहे. तर या सेबीकडे या सेबीकडे कंपनीला आपले पूर्ण माहिती द्यावी लागते, जे की आपल्याला सेबी जी ओ व्ही डॉट इनवर आपल्याला संपूर्ण त्याबद्दल माहिती मिळते. या जे माहिती जेव्हा कंपनी देते त्याला आपण म्हणतो रेड हिअरिंग प्रॉस्पेक्ट. स्पेलिंग जर चुकू शकते, पण हे रेड हेअरिंग प्रॉस्पेक्ट त्याला आपण म्हणतो. ते देते गव्हर्नमेंट आपल्या जे सेबी असते त्याच्याकडे हे सबमिट करायचं असते. त्याच्यामधून आपण ॲनालिसिस करू शकतो आपल्या I P ओचं की कंपनीचे ओनर कसे आहेत हे आपल्याला बाहेरून लक्षात घ्यावं लागते. त्याच्यासाठी आपण मनी कंट्रोल जे आहे, मनी कंट्रोल नावाची जे ॲप्स आहे किंवा वेबसाईट आहे याच्यावर सुद्धा आपण पाहू शकतो किंवा हे सेबी डॉट जी ओ व्ही डॉट इनवर सुद्धा आपण त्याच्यामध्ये पाहू शकतो. हे झालं ॲनालिसिस करणे की बा आपल्या त्या कंपनीचं फ्युचर प्लॅनिंग काय आहेत, सर्व गोष्टी आपल्याला याच्यामध्ये समजून येतील. त्याच्यानंतर आता त्याला आपण अप्लाय कसं करायला पाहिजे, तर आपण अप्लाय करायसाठी आपण एक तर आपल्या जे बँक असते बँकच्या ॲप्सवरून आपण त्याच्यामध्ये अप्लाय करू शकतो. फोनपेहून सुद्धा आपण आता अप्लाय करू शकतो, फोनपे गुगल पेहून आपण अप्लाय करू शकतो किंवा आपण एखादा जो ब्रोकर असते आपला त्या ब्रोकरच्याकडून सुद्धा टर्मिनलवरून आपण तिथे त्या I P ओसाठी अप्लाय करू शकतो. आपला जो I P O असतो हा अलॉट कसा होतो, म्हणजे याची अलॉटमेंट कशी असते.
तर याची अलॉटमेंट जी असते हे लॉटरी पद्धतीनं असते. म्हणजेच तुम्ही जर समजा अप्लाय केला आणि डायरेक्ट लागणार असं होत नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला अप्लाय करावं लागते. तुमचे जे पैसे आहेत हे डिपॉझिट त्यांच्याकडे जप्त होत म्हणजे जमा होते आणि जर समजा तुम्हाला अलॉट झालं तर ते जे पैसा आहे ते पैसा क कंपनीकडे चालला जाते आणि तुम्हाला त्याचे स्टेक दिले जाते. हे जे सर्व काही केले जाते हे लॉटरी पद्धतीने केले जाते. समजा तुमचा लॉटरीमध्ये नंबर लागला तर तुमचा जे तुम्हाला ते अलॉटमेंट होऊन जाते. तर आता अलॉटमेंट जर झाली तर आपल्याला हे शेअर कोणत्या किमतीत घ्यावं लागतात आणि कसे घ्यावं लागतात, तर याची एक प्राइस बँड असते, त्याला म्हणतात प्राइस बँड, जे की एक रेंज असते. म्हणजे फॉर एक्झाम्पल दहा ते वीस आपण एक फॉर एक्झाम्पल धरत आहे, एवढे स्टेक एवढा शेअरची किंमत राहत नसते. तर कंपनीची एक रेंज असते, त्याच्या रेंजमध्ये आपल्याला त्या शेअरला बाय करायचे असते. किंवा याच्यामध्ये एक फिक्स समजा फिक्स किंमतसुद्धा असू शकते किंवा इतक्या इतक्या म्हणजेच दहा रुपयाच्या रेटनुसार तुम्हाला आम्ही शेअरला देऊ. आणि याच्यामध्ये लॉट साईज असते, लॉटमध्ये आपल्याला शेअर विकत घेणे व घेणे असते, कारण कंपनीला याच्यामध्ये पैसे रेज करायचे असतात. आणि प्रायमरी मार्केट, तुम्हाला अजून एक पॉईंट सांगायचा राहिला, जे आपला I P O असतो, हा I P O जो असतो हा प्रायमरी मार्केटमध्ये ओपन होत असतो. प्रायमरी मार्केट, तर हे प्रायमरी मार्केट आहे काय? तर मित्रांनो, मनी मार्केट असते, कॅपिटल मार्केट असते. मनी मार्केट म्हणजे जिथे बँक असतात जे आपल्याला लोन घेऊन देतात ते. पण कॅपिटल मार्केटमध्ये तुम्ही आपला काहीतरी स्टेक देता कोणाला आणि पार्टनरशिप अवाल पार्टनरशिपसाठी आणि त्याच्यामधून तुम्ही पैसे रेस करता, त्याला म्हणतात कॅपिटल मार्केट. कॅपिटल मार्केटमध्ये आपल्याला दोन पार्ट राहतात, पहिलं म्हणजे प्रायमरी मार्केट आणि दुसरं म्हणजे सेकंडरी मार्केट. तर हे प्रायमरी मार्केटमध्ये कंपनी आपला I P O काढत असते. याच्यामध्ये जे शेअरची किंमत असते हे फिक्स असते, आपण याला म्हणू फिक्स शेअर प्राइस. शेअरची किंमत जी असते ती फिक्स असते आणि याच्यामध्ये फक्त आपण शेअरला बाय करू शकतो, याच्यामध्ये आपण सेल नाही करू शकत. तर मग आपण आता आपल्याला पैसे, आपण I P O घेतलेला आहे, आता आपण बाय केलेला आहे, पण आपल्याला पैशाची गरज आहे, आता आपण कुठे जाणार? तर आपण जातो सेकंडरी मार्केटमध्ये. आपण पाहिलं I P ओचं अलॉटमेंट जे होत असते हे एका रेंजमध्ये, म्हणजेच तारखेच्या समजा आपण याला म्हणू डेटच्या रेंजमध्ये डेटच्या रेंजमध्ये होत असते. जसं की पंधरा ते सतरा ऑक्टोंबरच्या मधात हे रेंज चालणार आहे. याच्यामध्ये जे अप्लाय करतील त्यांना ते अलॉटमेंट होईल असं आपल्याला सांगण्यात येते. तर आता आपण याच्यामध्ये स्टॉकला घेतलेला आहे की आपल्याला अलॉटमेंट लागलेली आहे, लॉटरीमध्ये आपला नंबर लागलेला आहे. आता आपण I P ओमधून आपले जे शेअर आहे ते आपल्या डीमॅट अकाउंटमध्ये सुद्धा आलेले आहेत. तर आता काय, आता मला ते पैशामध्ये कन्वर्ट करायचं आहे, तर मी कसं करणार? तर काही दिवसामध्येच जे आपले जे स्टॉक आहे हे आपल्या स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट होते, म्हणजेच सेकंडरी मार्केट, यालाच आपण काय म्हणतो stockexchge. स्टॉक एक्सचेंजला आपण सेकंडरी मार्केट म्हणू शकतो. स्टॉक एक्सचेंजवर एकदा कंपनी लिस्ट झाली की तुमचे जे शेअर्स आहेत हे शेअर्स याच्यावर आपल्याला दिसू लागतात आणि इथे कंपनीचा कन्सर्ट इथून चालला जातो, कारण इथे कंपनी I P ओमधून त्यांनी पैसा काढला आणि ते त्याच्या प्रोग्रेससाठी तिथे पैसा वापरते. आणि इकडे जे स्टॉक एक्सचेंजवर समजा एखादा जो मी मी जर समजा एखादा स्टॉक घेतलेला आहे तर या स्टॉकला आता मला आता कन्वर्ट करायचा माझ्या पैशामध्ये, तर मी माझ्यासारखा दुसरा एखादा इन्व्हेस्टर पाहिल जो की मला स्टॉक मार्केटवर सापडेल आणि तिथे मी त्या शेअरला बाय करेल. या स्टॉक मार्केट आपल्या जे सेकंडरी मार्केट असते इथे तुम्ही स्टॉकला बाय किंवा सेल दोन्ही करू शकता. याच्यामध्ये काही रेंज नसते, काही नसते. तुम्ही एक स्टॉकसुद्धा घेऊ शकता आणि हजार स्टॉकसुद्धा घेऊ शकता. तेच प्रायमरी मार्केटमध्ये तुम्हाला एका लॉट साईजमध्ये तुम्हाला शेअर घ्यावे किंवा घ्यावे लागतात. तर मित्रांनो, जो आपला हा शेअर्स असते, जो आपला आता मेन पॉईंट आहे आपला की I P O, जो I P O असतो याची किंमत जी असते हे दोन प्रकारे आपल्याला ठरवण्यात येते, फिक्स प्राइस मेथड किंवा बुक बिल्डिंग मेथड. म्हणजेच फिक्स प्राइसमध्ये जे ओनर असतात ते फिक्समध्ये त्याचा रेट ठरवतात. सहसा फिक्स प्राइस मेथडमध्येच आपल्याला स्टॉक जो असतो हा बाय करायला भेटतो. पण जे बुक बिल्डिंग मेथड असते याच्यामध्ये जसं जसं अलॉटमेंट जसं जसं त्याला जसं जास्त लोक त्याला मा मागतात तसं तसं त्या प्राईस त्याची वाढत जाते. म्हणजेच समजा जर जास्त लोकांनी जर त्या शेअरसाठी अप्लाय केलं असेल तर ते जे शेअर शेअरची किंमत आहे ते सुद्धा वाढते. पण सहसा फिक्स प्राईस मेथडमध्येच आपल्याला I P O जो आहे हा अलॉट होत असते. त्याचनंतर फ्लोअर किंमत असते, फ्लोअर किंमत आणि कॅप किंमत असते, कॅप प्राइस म्हणतात त्याला. तर फ्लोअर किंमत, फ्लोअर प्राइस म्हणजेच हे जे असते हे लोअर प्राइस असते, जे की बुक बिल्डिंग मेथडमध्ये आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच एका रेंजमध्ये असते की बुवा दहा ते पंधरा च्या रेंजमध्ये तुम्हाला शेअरला घेणे आहेत, हे बुक बिल्डिंगमध्ये असते. फिक्स प्राईसमध्ये तर तुम्हाला डायरेक्ट फिक्समध्ये असते की पंधरा रुपये पर शेअरनं तुम्हाला घ्यावं लागेल, ते काही असो. तर इथे तुम्ही be बुक बिल्डिंगमध्ये लोअर प्राईस जो आहे आपला हा दहा आहे, म्हणजे याला फ्लोअर किंमत फ्लोअर प्राईस म्हणतात. आणि जो हा पंधरा आहे हा हायर प्राईस आहे, इथे हायर प्राईस त्याला इथे कॅप प्राईस म्हणतात. ह्या दोन गोष्टी असतात. त्यानंतर जेव्हा आपण ऐकलं असेल की कंपनी जो आहे हा ओव्हर सबस्क्राईब झालेला आहे, फुल्ली सबस्क्राईब झालेला आहे, तर हे काय विषय राहते. तर मित्रांनो साध्या सिंपल भाषेत सांगतो, तीन गोष्टी असतात, ओव्हर सबस्क्राईब, फुल्ली सबस्क्राईब आणि अंडर सबस्क्राईब. हँडरायटिंगमध्ये थोडा प्रॉब्लेम आहे, लेकिन फुल सिंपलमध्ये सांगत आहे तुम्हाला, जास्त टेन्शन घेऊ नका. फक्त तुम्हाला अलॉटमेंट आलं पाहिजे आणि ॲनालिसिस आलं पाहिजे, याच्याबद्दल काही विषय नाही राहत. पण हे तुम्हाला जाणून घेणे आवश्यक आहे, कारण आपण आता शिकू राहिलो. शंभर शेअर्स आहेत, समजाच शंभर लोकांनाच याला अप्लाय केलं शंभर शेअरसाठी, म्हणजे हे झालं फुल्ली सबस्क्राईब. शंभर शेअर आहेत पण इथे एकशे दहा फॉर्म आले, एकशे दहा फॉर्म जर आले तर हे झाले ओव्हर सबस्क्राईब. आणि शंभरच फॉर्म आहेत आणि तिथे जर समजा नव्वदच फॉर्म आले असतील, नव्वद शंभर शेअरसाठी नव्वदच फॉर्म आले, तर तिथे झालं ते अंडर सबस्क्राईब. अशा प्रकारे हे तीन टर्मिन तीन टर्म राहतात, हे सुद्धा आपल्याला समजून घेणे आवश्यक असतं. तर जो I P O असतो याच्यामधून आपण पैसा कमवू शकतो, म्हणून आपल्याला याच्यामध्ये निवेश करायला पाहिजे. याच्यामधून फायदे काय होतात, तर मित्रांनो जी कंपनी असते ही स्टॉक मार्केटमध्ये आल्यानंतर म्हणजे I P O जो असतो हा त्याचा पहिली पायरी असते. तर आपण जर I P ओमध्ये जर इन्व्हेस्ट केलं असेल तर आपण त्या कंपनीच्या पहिल्या पायरीपासून त्या त्याचा प्रोग्रेस आपण म्हणजे घेऊ शकतो. कमी प्राईजमध्ये आपण त्या शेअरला घेतो आणि तशी तशी कंपनी प्रगती करेल तशी तशी आपल्याला ते प्राईज जे आहे ते प्राईज आपल्याला आपला जे प्रॉफिट असते तो देते. म्हणजेच आपण पहिल्या स्टेपपासून कंपनीसोबत राहतो आणि त्याचं जे प्रॉफिट आहे ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. दुसरं म्हणजे ते कमी रेटमध्ये लो प्राईजमध्ये आपल्याला सहसा मिळते नव्वद पर्सेंट.
कारण काही काही वेळेस काय होते, कंपनी जशी लिस्ट होते तशी त्याची शेअर प्राईस कमी होते, म्हणजे आपल्याला त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा पण जे ओरिजिनल किंमत आपल्या आपल्या याच्यामध्ये असते I P ओमध्ये त्याच्यापेक्षा कमी प्राईजमध्ये आपल्याला ते भेटू शकते. पण नव्वद पर्सेंट सहसा I P ओची जी किंमत असते तेच लो प्राईज असते. तिसरं म्हणजे तुम्ही काही दिवसातच शंभर पर्सेंट ते दोनशे पर्सेंटसुद्धा याच्यामध्ये पैसे कमवू शकता I P ओमधून. याच्यासाठी सध्या ट्रेंड चालू आहे I P Ocha, तुम्ही याच्यामध्ये निवेश करू शकता. फक्त तुम्हाला पहिले त्याचा ॲनालिसिस करणे आहे, त्याचं अलॉटमेंट हे ते सर्व गोष्टी. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कंपनी आता I P ओमध्ये आलेली आहे, आता ते स्टॉक मार्केटमध्ये जाणार आहेत, म्हणजेच सेकंडरी मार्केटमध्ये, म्हणजेच स्टॉक मार्केटमध्ये. तर ते जाईल कुठे, सर्व काही जाणून घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये.